नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण काल बघितलं, परवा बघितलं, खाली चार खालील चार पाच दिवसाखाली बघितलं आपण की त्या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका ही तेवत चाललेली आहे. गावोगावी चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळतोय. अकलूज शेजारचं हे आनंद आनंदनगर हे गाव आहे. त्या गावात आपण बघतोय अं, जे काय अं, शंभर दोनशे तरुण या ठिकाणी गोळा झालेत, त्यांच्या जे काही यांची भूमिका यांना प्रतिसाद देण्यासाठी त्या ठिकाणी आलेत. आज त्या आनंदनगरच्याच ग्रामस्थाकडून जाणून घेऊया की नेमकी या मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे, त्यांचा विरोध कोणत्या गोष्टीला आहे, समर्थन कोणत्या गोष्टीला आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कोणत्या गोष्टीहून ते प्रेरित होऊन या ठिकाणी हे जे काय तुम्ही बैठका घेताय नेमक्या काय आहेत आपण. नमस्कार, तुमचं आधी नाव आणि तुमची भूमिका.
मी डॉक्टर बाळकृष्ण गायकवाड, राहणार आनंदनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज विधानसभेचं वारं वाहत चाललेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी दोन वर्षापूर्वी फार मोठी मराठा समाजासाठी फार मोठी चळवळ उभा केली, पण ह्या चळवळीला ओबीसीच्या बऱ्याचशा मंडळींनी त्याला विरोध केला आणि ही चळवळ कशी मोडीत काढता येईल ह्या दृष्टीनं प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये ज्या सध्याच्या सरकार युती सरकारमधील बरेचसे मंत्री छगन भुजबळ असतील, मुंडे स- धनंजयजी मुंडे असतील, ह्या लोकांनी विरोध केला आणि त्यांच्याच हाकेला हाक देत हा एक सांगोला जिल्ह्यातील एक लक्ष्मण हाकेसारखा साधा ओबीसी कार्यकर्ता हा जरांगे पाटलांच्या विरोधाला विरोध म्हणून त्यांना जी भूमिका घेतली आणि त्या जरांगे लक्ष्मण हाकेंनी जरांगे पाटलांच्या भूमिकेला विरोध म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये एक जातचोर उमेदवार उभा राहिलेले आहेत, उत्तमजी जानकर. यांनी ॲक्च्युली यांची जात ही धनगर असूनसुद्धा त्यांनी जातीचं प्रमाणपत्र हे खाटीक आणलं आणि ते त्या ह्याच्यावर इलेक्शनला उभा आहेत आणि त्या उत्तम जानकरांना त्यांनी पूर्णपणे पाठिंबा दिला. आणि असं ऐकण्यात आलं की त्या जानकरांनीसुद्धा ज्यावेळेस ओबीसीचं आंदोलन मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधात उभं राहिलं त्यावेळेस त्यांना रसद पुरवली आणि मराठा समाजाची फार मोठी हानी त्यांनी निर्माण केली. आणि हाच उमेदवार इथं महाविकास आघाडी करून इथं उभा आहे आणि त्यांच्या विरोधात याच मतदारसंघात जरी महायुतीतले आमदार उभे असले तरी त्या व्यक्तीनं, राम सातपुते म्हणून आमदार आहेत, त्या आमदारांनी त्या परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये मना मनोजदादा जरांगे पाटलांच्या हाकेला हाक देऊन मराठा जे गरजवंत मराठा आहेत त्यांची जी अपेक्षा आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी फार मोठा प्रयत्न केला आणि त्यांनी त्यामध्ये घोषणा केली की मी तुमच्या समाजाबरोबर आहोत. अशा दोन तुल्यबळ व्यक्तीमध्ये इथं लढत आहे. त्यामुळे आनंदनगर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही इथं एकमुखी ठराव करतोय की ज्या लक्ष्मण हाकेंनी मनोजदादा जरांगे पाटलांना विरोध, याचाच अर्थ सर्व मराठाला विरोध इथं केलेला आहे. त्यामुळं आम्ही ह्यात गावची भूमिका मांडत असताना आमचा जरी आमचा युतीला विरोध असला तरी इथला वैयक्तिक माळशिरस तालुक्याचा उमेदवार म्हणून आम्ही ह्या गावानं राम सातपुतेंच्या पाठीमागं उभं राहायचं सर्व मराठ्यांनी इथं ठरवलेलं आहे. आणि इथं मराठ्यांची भूमिका एक फार निर्णायक असणार आहे. जे काही मतदार आहे त्यामध्ये एक लाख पंचवीस हजाराच्या वर मराठा समाज हा तालुक्यामध्ये आहे. ह्यांची जी भूमिका असणार आहे त्या भूमिकेचा जो पुरस्कर्ता असेल तिथलाच आमदार आजपर्यंत इथं निवडून आलेला आहे. त्यामुळे नक्कीच मला वाटतं की जे कोणी मराठ्यांना विरोध करतील, जरांगे पाटलांना विरोध करतील, त्या लोकांना जी मनोजदादांची भूमिका आहे पाडा, ती नक्कीच आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये अंमलात आणू आणि त्या तेवीस तारखेला नक्कीच तुम्हाला इथं जी मनोजदादा जरांगेंच्या विचाराचा आमदार इथं सर्वांना दिसेल. म्हणजे
त्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी काही चर्चा किंवा येथे लक्ष्मण हाके आमच्या नजदीकच्याच गावात राहतात आणि त्यांनी त्या ठिकाणी जो काही उत्तमरावजी जानकर साहेब आहेत त्यांना पाठिंबा दिलाय, त्या संदर्भात बोलणी झाली आहे का?
या संदर्भात नक्कीच आमचे समन्वयक इथले धनाजी साखळकर असतील, निनादजी पाटील असतील, त्याचबरोबर अण्णा शिंदे असतील, आमच्या गावचे ज्यामध्ये हिरावण भागेर अनिलजी कदम असतील, ही मंडळी त्या समन्वयक समिती आहेत. नक्कीच आम्ही ही भूमिका यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हे नक्कीच मला वाटतं भविष्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलापर्यंत ती पोहोचवतील भूमिका.
जी भूमिका तुम्ही महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना त्या ठिकाणी समर्थन देण्याचं थोडी कबुली करताय, ही कबुली इथल्या जनतेला महायुती सरकारनं थोडा विरोध केल्याची भावना होती, दर्शवलं गेलं होतं. मनोजदादा जरांगे पाटील यांनी महायुती देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केले होते की हाच हा आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवतोय, त्या संदर्भात काय होतं?
खरं सांगायचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी खरोखर विरोध केलेला आहे ओबीसी संदर्भात. खरोखर सगळे सोयऱ्यांचा जी आर अंमलात आणावा ह्यासाठी जरी एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका असली की करा केली पाहिजे होतं की, पण ते त्यांनी खरोखर काही त्यांची परिस्थिती अशी त्यांनी केलेलं नाही. पण खरोखर ह्याच्या मागचा इतिहास पाहिला तर या इतिहासामागे खरोखर महाविकास आघाडी ज्यांनी आजपर्यंत ह्या महाराष्ट्रावर राज्य केलं, ज्यांची एक तीस ते चाळीस वर्ष एक हाती सत्ता होती, असे राज्यकर्ते इथं असताना सुद्धा त्यांनी मराठ्यांना कुठलाच न्याय दिलेला नव्हता. त्यामुळं आमचं एक मत आहे की ठीक आहे, त्यांची भूमिका जरी बरं हे असेल तरी आम्ही नक्कीच त्यांच्या भूमिकेमध्ये बदल पाडण्यासाठी सर्व समाज एकत्र येऊन त्यांना हे करावं लागेल. कारण मंडल आयोगाच्या शिफारशी करताना आदरणीय शरद पवार साहेबांनी खरोखर त्यावेळेस मराठ्यांनी मराठ्याला आरक्षण द्यावं ह्यासाठी तत्कालीन आमदार शालिनीताई पाटील ह्या मराठ्याला आरक्षण ओबीसीमध्ये घ्या म्हणून म बोलत असताना सुद्धा शालिनीताई पाटलांना राजकारणापासून पूर्णपणे विलग केलं आणि मराठा समाजावर खरोखर त्यांनी स्वतः अन्याय केलेला आहे. त्यामुळे आमचं मत एकदम मस्त आहे की फक्त एकट्या देवेंद्र फडणवीसांनी अन्याय केलेला नाही, या पाठीमागचे जे कोणी सर्व काही राज्यकर्ते असतील त्या राज्यकर्त्यांनी मराठ्यावर अन्याय केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त वाटा हा महाविकास आघाडीच्या जे नेतेमंडळी त्यांचाच यामध्ये आम्हाला प्रामुख्याने दिसतो यामध्ये.
त्या ठिकाणी तुम्हाला मी प्रश्न काय विचारला की देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केला, पण एसीबीसीचा जो दहा टक्क्याचा कायदा केला आणि दहा टक्के आरक्षण दिलं, हे सुद्धा ह्या महाविकास आघाडी सरकारने कधी दिलं नव्हतं, पण देऊन सुद्धा कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जातं.
एक महत्त्वाचं माझ्याच घरातलं उदाहरण सांगतो की माझी पुतणी ही एम बी बी एसला बारावीनंतर एम बी बी एस करत असताना तिला ती ओपनमध्ये ओपनमध्ये होती, पण जे देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं सरकार आलं, युतीचं सरकार आलं, त्यावेळेस एक कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये एस सी बी सींना अधिकार देण्यात यावे, ह्यामध्ये तिला खरोखर त्या एस सी बी सीच्या दहा टक्के बारा टक्केच्या कोठ्यामध्ये ती बसली आणि ती डॉक्टर होऊ शकली. ह्याचा आम्हाला ही कायदा ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांना तसं जर पाहिलं आजकर आजकालच्या इतिहासामध्ये जरी ब- नमूद केलं गेलं तर खरोखर मराठ्यांना न्याय देण्याची भूमिका खरोखर या महायुती सरकारनंच घेतलेली आहे. पण फक्त जे जरांगे पाटलांच्या उपोषणात सगळे सोयऱ्यांचा जो जी आर आहे त्या जी आरला फक्त या महायुती सरकारनं जर त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं असतं तर मला वाटलं मला वाटत नाही की हे इलेक्शन लागलं असतं, वन वे सगळं महायुतीचं सरकार आलं असतं. पण जिथं जिथं परिस्थिती आहे तिथं तिथं आमचे जे काही लोकलचे जरांगे पाटलांनी जिथं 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 तुम्हाला योग्य भूमिका वाटते तिथं ती घ्या आणि त्या भूमिकेचं आम्ही नक्कीच समर्थन करू. पण नक्कीच माळशिरस तालुक्यामध्ये जरांगे पाटलांच्या विचाराचा आमदार होईल. एवढी
त्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय का की लक्ष्मण हाके यांचा पाठिंब्यामुळे जानकरांना फटका बसू शकतो?
तो मला फटका बसतो असं मला माहीत नाही, पण मला माझ्या समाजावर पूर्णपणे विश्वास आहे की सव्वा कोटी समाज आहे, सव्वा जिकडं फिरेल सव्वा लाख समाज आहे. मला माहीत आहे की इथं निवडणुकीची जर गणितं पाहिली तर मला वाटतं नव्वद ते एक लाखापर्यंत जो उमेदवार जाईल तोच निवडून येणार आहे. आणि इथं सव्वा लाख मतं ही मराठ्यांची आहेत. मराठ्यांच्या आमच्या सत्तर ऐंशी टक्के जरी मतं एका बाजूला दिली तर इथूनच काय भविष्यातले पन्नास वर्ष कुठला जरी आमदार आला तो मराठ्यांच्या मताशिवाय तो आमदार होऊ शकणार नाही, ही माझी भूमिका आहे.
नक्कीच. त्या ठिकाणी आपण बघितलं की आपल्यासोबत एक अ, जाणकार, ज्यांना सुशिक्षित आपण म्हणतो की सुशिक्षित राहून आपली मतं जाणून घेतली पाहिजे, अ, त्याचसोबत आपल्यासोबत त्यांनी सांगितलं की नेमका इथला विरोध कोणत्या गोष्टीमुळे आहे, आरक्षणासंदर्भात लक्ष्मण हाके यांनी जो काही विरोध जरांगे पाटील यांना केला आहे त्या संदर्भात त्यांची तीव्र भूमिका आहे, त्याचा फटका नक्कीच जानकर साहेबांना बसणार का आपण पुढील काळात बघणारच आहोत. त्याच पार्श्वभूमीवर ही आनंदनगरची जनता आहे किंवा ह्या गावातली जी लोकसंख्या आहे ही बहुतांश म्हाडा समाजाची जास्त आहे आणि ह्याचा जो काही प- फायदा आहे तो एस सी समाजाला व्हावा ही यांची प्रमुख मागणी आहे. कुठेतरी अ, जातीवरून सुद्धा जा- ग- जो शब्द की ह्यांच्याकडून आला की जातचोर अ, उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जानकर यांची अ, त्यांनी तुलना केली आणि हे असताना आता नेमका ह्याचा फायदा मराठा समाजाचा फायदा नेमका कुणाला होणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी आपण या यांची भावना जाणून घेतली, आपल्याला ह्यांनी वेळ दिला, आभारी आहे यांचं आणि धन्यवाद.